ओम मोबाईल शॉपी सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्युम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक 9011675276 किंवा 9421175529.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील कुकटोळी इथल्या पंचायत समितीचे माजी सभापती अजितदादा कारंडे यांचा वाढदिवस त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व समाजातील तरुणांनी युववाणी चौकामध्ये साजरा केला. यावेळी बोलताना अजितदादा कारंडे पुढे म्हणाले की मी कोणत्याही पक्षाच्या आधिपत्याखाली नाही. माणूस ही एक जातच असून समाजकार्य करीत आहे. जातीचे राजकारण स्वार्थी राजकारण्यांकडून केले जाते. धर्म जातपात न मानता येणाऱ्या प्रत्येकाची कामे करीत असून तरुणांनी चांगले वाईट काय याचा विचार करून भविष्यात वाटचाल करावी, असेही त्यांनी आजच्या तरुण वर्गाला आवाहन केले आहे. यावेळी सुभाष खांडेकर, झहिरुद्दीन सावनूरकर, सांगली वकील संघटनेचे हजारे, ढालगावचे सरपंच संजय घागरे तसेच अजितदादा कारंडे यांच्यावर प्रेम करणारा अनेक तरुण वर्ग उपस्थित होत. ढालगावहून शिवसिद्ध न्यूजसाठी गुंडा झुरे.
आणि 28 फेब्रुवारीला मी निवडून आलो होतो पंचायत समितीला, की ज्या काळामध्ये पंचायत समितीचं तिकीट मिळायचं असेल तर किमान वय 40च्या पुढे पाहिजे होतं आणि वयाच्या 20व्या वर्षी सभापती पद मिळालं. हे काय सहजासहजी प्राप्त होत नाही. लोकांना आश्चर्य वाटतं एवढ्या लहान वयात कसं मिळालं, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीनं आजच्या युवकांना एक माझा संदेश आहे, सहजासहजी कुठलीही जीवनात कुठली गोष्ट प्राप्त होत नाही. आम्ही शालेय जीवनातून असतानापासूनच संघर्षमय जिंदगी जगत आलोय. शालेय जीवनामधूनच आम्ही निवडणूक लढवत आलो. कॉलेजला GS होतो 11वीला या ठिकाणी, त्यानंतर किर्लोस्करवाडीला शिकायला गेलो, तिथं कॉलेजचा UR होतो, SYला ऍडमिशन टाकलं आणि इकडं पंचायत समितीला निवडून येऊन सभापती झालो.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये हे होण्यापाठीमागं आमचं काहीतरी कर्तृत्व होतं. लहान वयातच आम्ही काहीतरी धडाडी दाखवली आमच्या नेत्यांना आणि नेत्यांना बरोबर नेत्यांनी निवड करून मला या पदावरती बसवलं. आणि याच्या पाठीमागे कैलासवासी नानासाहेब, कैलासवासी शिवाजीराव शेंडगे बापू हे दोन आमचे महान नेते या तालुक्यातले होऊन गेले आणि यांच्या आशीर्वादानंच मला या पदावरती बसता आलं. आणि त्यांची राजकारण करण्याची दूरदृष्टी किंवा सामाजिक कार्याची दूरदृष्टी फार वेगळी होती. ती माणसं ओळखत होते आणि कोणाला कुठं न्याय द्यायचं ते ठरवत होते. आणि त्यांच्या आदर्श घेऊन मी खूप चांगलं या तालुक्यामध्ये समाजसेवा केली. गावागावामध्ये बांधा बांधावरती जाऊन मोटरसायकलवरून प्रत्येक या तालुक्यामध्ये, तुम्हाला पटणार नाही, कुठल्याही गावात गेला, आज समजा चुडेखिंडीसारख्या ठिकाणी जर गेलो मी तर त्या गावातल्या माणसाला त्या गावची पायवाट माहीत नसायची, पण मला तिथले बांधावरचे रस्ते माहीत असत. एवढा प्रवास, एवढं फिरलो, लोकांचे घरगुती वाद, लोकांचे रस्त्याचे वाद, लोकांच्या अनेक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, शासकीय ऑफिसमध्ये होणारी पिळवणूक थांबवण्याचा प्रयत्न केला.